हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते. चला तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला मी शिवलेल्या ब्लाऊजची पॅटर्न दाखवणार आहे आणि काही सोप्या आणि अशा सहज तुम्हाला समज याव्या अशा ट्रिक दाखवणार आहे, सांगणार आहे. तर आपण आता व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर बघूया, हे सर्वात प्रथम जे ब्लाऊज आहे ते आता लेटेस्ट जिमीचू साडीवरचं ब्लाऊज आहे, ट्रेंडिंग ब्लाऊज आहे ते. तर त्या ब्लाऊजचं पॅटर्न तुम्ही बघू शकता. छान अशी ब्लाऊजची लेंथ घेतली आहे मी आणि ब्लाऊजचे स्लीव्स, तर स्लीव्स कसे आहेत ना, हे ट्रेंडिंगमधले आहेत. तर याच्यामध्ये ना असे कमी लेंथमध्ये पण असतात, म्हणजे स्लीवची लेंथ कमी असते, म्हणजे 4-5पर्यंत. पण माझे दंड जसे जाड आहेत ना, त्यामुळे मी तशी 4-5ची लेंथ न ठेवता मी कोपऱ्यापर्यंत म्हणजे एल्बो स्लीव एवढी ती स्लीवची लेंथ ठेवली आहे. जर तुमचेही दंड जर जाड असतील ना, तर तुम्ही असे स्लीव शिवू शकता. तर आणि हे प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊज आहे आणि त्याचा मी असा फ्रंटमध्ये ना चौकोनी गळा शिवला आहे. मी पहिल्यांदा असा गळा शिवला आहे माझ्या ब्लाऊजसाठी. माझी मम्मी मला आधीपासून सांगायची की पुढचा गळा चौकोनी शिवून बघ एकदा, खूप छान वाटतो, आमच्या काळामध्ये शिवायचे. तर मी मम्मीचं ऐकून असा चौकोनी असा गळा शिवला आहे. जर ते ब्लाऊज आवडलं तर लाईक करा. आणि हे बघा, हे दुसरं ब्लाऊज आहे, त्याच कलरमध्ये आहे. तर हे पण असं याची पण लेंथ खूप छान आहे ब्लाऊजची, उंची मी जास्त घेतली आहे. बोटनेक ब्लाऊज आहे, त्याला मी असं गळ्याला असा आकार दिला आहे आणि त्याला फ्रिल शिवली आहे छानपैकी. खूप छान हा गळा दिसतो. माझं एक मत आहे ना की दिसण्यापेक्षा ना बसणं महत्त्वाचं असतं ब्लाऊज. तर हे ब्लाऊज एवढं छान बसतं ना की समोरचा व्यक्ती विचारल्याशिवाय राहत नाही की ते तुम्ही हे ब्लाऊज कुठे शिवलं आहे आणि कसं शिवलं आहे. खूप छान असं ब्लाऊज बसतं. याचे मी बलून स्लीव्ह शिवले आहेत, म्हणजे याच्यामध्ये भरपूर असे स्लीवमध्ये चुनट शिवले आहेत आणि मी आतल्या साईडने त्याला अस्तर लावलेलं नाही, म्हणून ते साडीचं जसं कापड आहे ना तसंच ते कापड असं सुळसुळीत असं बसतं आणि छान स्लीव दिसतात. बलून स्लीव म्हणतात त्याला. फक्त मी त्याची लेस आहे ना ती लेस खाली लावली आहे आणि त्याला अस्तर आतमधून लावलेलं नाही. हे पण प्रिन्सेस कटमध्ये आहे. याचा पण प्रिन्सेस कटचा जो आकार आहे ना तो खूप छान बसतो. बोटनेक असल्यामुळे गळा पुढच्या साईडने पसरट आहे आणि जास्त तो खोल नाही आहे, पण पसरट आहे आणि छान असा बसतो गळा. प्रिन्सेस कट, 4 टक्स आणि 1 टक्स ब्लाऊजमध्ये हेच हे असतं की खासियत असते की त्याला कोणत्याही प्रकारचा गळ्याला फ्रंट नेकला आकार देता येतो, तसा कटोरी ब्लाऊजमध्ये आपल्याला देता येत नाही. हे पण तसंच एक ब्लाऊज आहे. ही साडी ना फक्त 300 रुपयाची साडी आहे. म्हणजे 300 रुपयाची म्हणण्यापेक्षा ना मला ही लग्नात आहेरमधून भेटलेली साडी आहे. ती साडी खूप सिंपल होती आणि त्याच्यावर असं टिपिकल ब्लाऊज शिवलं असतं ना तर ती ब्लाऊज साडी पण टिपिकल दिसली असती. मग मी त्याच्यासाठी ना मी साडीमधूनच असा एक बीत असा कापड घेतलं आणि ते कापड घेऊन मी असे पफ स्लीव, अगदी छोटी अशी पफ स्लीव शिवण्याचा प्रयत्न केला आहे. तर खूप छान बसली आहे स्लीव. बघा, अशी छोटीशी असं त्याला पट्टी लावली आहे, कोपऱ्यापर्यंत स्लीव आहे आणि खूप छान बसली आहे स्लीव आणि त्यामुळे ना साडीला असा छान असा लुक येतो. आणि हे मी बो लावला आहे मागच्या साईडला, म्हणजे ब्लाऊज असं उतरत नाही, छान बसतं. आणि हे फोरटक्समध्ये बेल्टवालं ब्लाऊज आहे, बेल्ट म्हणजे योगपट्टीचं ब्लाऊज आहे फोरटक्समध्ये. हे ब्लाऊज खूप छान असं बसतं आणि याला मी गळ्याला असा पंचकोनी असा आकार दिलेला आहे. तुम्हाला ज्या ब्लाऊजबद्दल मला विचारायचं असेल ना, तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आता हे तिसरं ब्लाऊज, हे ब्लाऊज मला हे साडीसोबत रेडीमेड ब्लाऊज मिळालेलं होतं. ते पॅडेड ब्लाऊज आहे, त्याचा आकार अजिबात व्यवस्थित नव्हता आणि त्याला स्लीवसाठी जे कापड होतं ना त्याच्यामध्ये एकही स्लीव होणार नव्हती असं ते कापड होतं. मग मी म्हटलं असं एवढंसं कापड आपण स्लीव तयार करण्यापेक्षा मग मी साडीमधून परत तसं असं एक बी तसं कापड मी काढलं आणि त्याच्याने मी अशी प्लेन अशी एल्बो स्लीव तयार केली आणि ते जे स्लीवसाठी जे कापड आलेलं होतं ना ते मी असं बॉर्डरला लावलं. त्याच्यामुळे ब्लाऊजलाही छान लुक आलं आणि ते साडीवर ते ब्लाऊज घातल्यावर साडीलाही छान लुक येतं. तुमच्याकडेही जर असं रेडीमेड ब्लाऊज असेल, त्याला स्लीव अशा कमीमध्ये असतील ना, तुम्ही पण साडीमधून असं कापड काढून अशा प्रकारे तुम्ही स्लीव तयार करून घेऊ शकता आणि ब्लाऊजला सुंदर असा तुम्ही लुक देऊ शकता. तर हे झालं आपलं 3 नंबरचं ब्लाऊज. याच्यामध्ये वी नेक आहे आणि ब्लाऊजचा आकार अगदी अगदी व्यवस्थित नव्हता, खूपच खराब होता. मग ते ब्लाऊज घालायचं की नाही घालायचं असा विचार होता, पण मी असा आकार दिल्यामुळे ना ते ब्लाऊज आता खूप छान बसतं आणि छान वाटतं, घालायलाही छान वाटतं. तर बघा, तुम्ही असं ब्लाऊज जर तुमच्याकडे असेल तर असा न्यू लुक त्याला देऊन बघा. आता हे आपलं चौथं ब्लाऊज. ही साडी आहे ऑर्गेन्झामध्ये, ऑर्गेन्झामध्ये साडी आहे, खूप छान असा कलर आहे, त्यालाच मी असं छान लुक देण्याचा प्रयत्न केला आहे. लेंथ खूप छान घेतली आहे ब्लाऊजची आणि असा मंदिराचा आकारसारखा मी आकार असा बॅकसाठी दिला आहे. आणि कसं नाही, आता नवीन ह्या साड्यांमध्ये ना एकच असा काठ असतो लांब असा, त्याच्यामधून जर स्लीवसाठी आपण घेतला ना काठ तर आपल्याला मग तो पाठीला लावायला असा जास्त असा उरत नाही. मग तो जेवढा उरला आहे ना त्याला असा आकार द्यायचा आणि बोटनेकमध्ये असा आकार देऊन मग आपण त्याला असा स्ट्रीप ही जोडू शकतो. आणि मी स्लीवमध्ये याला असा पफ स्लीव जे आता नवीन आली आहे ना एल्बो स्लीवपर्यंत आणि वरती असा छोटासा असा फुगा असा मी आकार दिला आहे. आणि प्रिन्सेस कटमध्ये आहे ते ब्लाऊज आणि पुढच्या साईडला असा गोल असा गळा दिला आहे. जास्त डीप नाही आहे, तर बोटनेक असल्यामुळे जास्त डीप मी गळा दिलेला नाही आहे.
हे खण साडीवरचं ब्लाऊज बघू शकता, याचं पॅटर्न वेगळंच मी स्टिच केलं आहे. फक्त 300 रुपयाला मी ही साडी घेतली होती. आणि मी म्हणजे दुसरी ही खण साडी माझ्याकडे एक आहे, ती 2500ची आहे आणि ही फक्त 300 रुपयाची. याला मी असा न्यू लुक देण्याचा प्रयत्न केला होता. बघू शकता काठ जे आहेत ना ते दोन्ही साईडने लावले आहेत, वरच्या आडवा आणि उभा असे, आणि मध्ये जसा असा चंद्राकोरसारखा असा आकार दिला होता. आणि ही पफ स्लीव म्हणजे चुन्नटची बाही म्हणतात त्याला. आधी जे पोलकं घालायचे ना, परकर पोलकं, त्याच्यामध्ये जसा आकार असायचा ना तसा मी आकार स्लीवसाठी दिला आहे. माझ्या मम्मीचं खूप हे आवडतं ब्लाऊज आहे. ब्लाऊज तर माझंच आहे, पण ते ब्लाऊज माझ्या मम्मीला खूप आवडतं. हे पण प्रिन्सेस कटमध्येच आहे. मी चोळीसारखा असा गळ्याला आकार दिला आहे. जास्त गळा असा पसरट पण नाही घेतला आहे आणि जास्त खोल पण नाही. चोळी दिसायची ना आधीची, तसं दिलं आहे. आणि हे अंगरखा स्टाईलमध्ये मी हे ब्लाऊज स्टिच केलं आहे. हे कापड आहे ना तसे साडीचं कापड आहे. मग ते प्लेन मी शिवलं असतं ना ब्लाऊज तर ते छान म्हणजे काहीतरी वेगळं लुक आलं नसतं. आणि मला ब्लाऊजमध्ये ना काहीतरी वेगळं लुक आलं पाहिजे असंच मला वाटत असतं. मी त्याच याच्याने ब्लाऊज स्टिच करत असते माझे स्वतःचे, म्हणजे काहीतरी वेगळं एक्सपेरिमेंट करून बघत असते. तर ह्या अंगरखा स्टाईलमध्ये हे ब्लाऊज आहे. एक साईड बॅकमध्ये वेगळी आणि एक साईड वेगळी, आणि त्याला असे कोंबडा स्लीव जी म्हणतात ना तसा असा मी याला स्लीवला आकार दिला आहे. हे पण ब्लाऊज घातल्यावर खूप छान दिसतं. बघ, मी तुम्हाला याचे साईडला ना फोटो लावून दाखवणार आहे. ज्या ज्या ब्लाऊजमध्ये मी फोटो काढले आहेत ना त्याचे मी पिक्स तुम्हाला तिथे ब्लाऊजच्या असं साईडलाच कॉर्नरमध्ये तुम्हाला जोडून दाखवणार आहे. हे पण ब्लाऊज खूप छान बसतं आणि दिसतंही छान. जर तुम्हाला ही ब्लाऊज हे आवडलं ना तर नक्की तुम्ही असंही स्टिच करून बघा. हे नेक्स्ट ब्लाऊज, याची मी लेंथ जरा कमी घेतली होती, कारण की मी विचार केलेला की ही साडी मी एकदा नेसून झाल्यावर माझ्या मम्मीला देणार आहे, म्हणून मी याची लेंथ जरा कमी घेतली. आणि जे काटाचे ब्लाऊजचे जे काट उरले होते ना त्याच्याने म्हटलं जर सरळ पट्टी लावण्यापेक्षा असा काही आकार दिला ना तर की ते ब्लाऊज न्यू लुक येतं ब्लाऊजला. हे पण प्रिन्सेस कटमध्येच आहे. हे बघा, मी ना असं म्हणजे खालच्या साईडला ना असा थोडासा गोलाकार असा आकार देत असते, म्हणजे तो ब्लाऊज बसताना अगदी छान असा बसतो, चोपून बसतो. म्हणजे सब्यसाची ब्लाऊज जसं असतं ना तसं त्याच्यासारखा याचा आकार बसतो. आणि असं याला छोटासा असा आडवे टक्स द्यायचे प्रिन्सेस कटमध्येच.
आणि हे सिम्पल असं डीप युनिकमध्ये हे ब्लाऊज आहे. त्याला मी गोल्डन दोरी, गोल्डन लेस अटॅच करून त्याला असे छोटेसे टेसल्स दिलेले आहेत. सिम्पल ब्लाऊज आहे हे खूप आणि खूप छान बसतं. मला खूप आवडतं मला साडीही याच्यावरची खूप आवडते आणि हे ब्लाऊजही खूप आवडतं. छोटासा असा पफ दिला आहे प्रिन्सेस कटमध्ये. बघू शकता तुम्ही माझा प्रिन्सेस कटचा आकार जो आहे ना तो किती छान येतो. तुम्हालाही जर अशाच प्रकारे जर ब्लाऊजची कटिंग शिकायची असेल ना तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सर्व बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले ना तर मी अजूनही असे डीपमध्ये तुम्हाला अजून माहिती देऊन मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल आणि तुम्हीही माझ्यासारखेच ब्लाऊज स्टिच करा असंही मला वाटतं, म्हणून तुम्ही माझे व्हिडिओ बघा. आणि हे मी स्लीवलेस ब्लाऊज शिवले आहे माझ्यासाठी पहिल्यांदा, घालायला तर अलाउड नाही आहे तरी पण शिवून बघायचं. तर छान ब्लाऊज आहे, मी घातलं, घरातल्या घरात घातलं होतं, खूप छान बसलं असं मस्त. पूर्ण असा ब्रॉड असा गळा आहे, डीपही आहे ब्रॉडही आहे आणि पॅडेड ब्लाऊज शिवले आहे मी. बॅक ओपन आहे, फ्रंटमध्ये बंद आहे, कफ लावलेत आणि 1 इंचाची अशी फक्त शोल्डर दिला आहे, कुठूनही उतरत नाही आणि छान असं बसतं बघा. पूर्ण पूर्ण असा ब्रॉड गळा आहे. तुम्हाला जर घरी घालायला असं ब्लाऊज जर घालायला अलाउड असेल तर तुम्ही असं ब्लाऊज शिवून बघा. आणि हे सिम्पल साडीवरचं डिझायनर ब्लाऊज, याचीच मी एकमेव म्हणजे स्लीव अशी छोटी शिवली आहे आणि बोटनेक ब्लाऊज शिवून मी त्याला असा छान असा आकार दिला आहे. तुम्हाला असे ब्लाऊज आवडत असेल तर तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे आकार देऊन बघा. आणि ह्या ब्लाऊजला ना म्हणजे हे ब्लाऊज मी 4 टक्समध्ये शिवलं आहे, 4 टक्स विथ बेल्ट. पण मी त्याला ना 4 टक्स न देता 3 टक्स दिले आहेत, मी चौथा टक्स दिलेला नाही आहे. आणि तर तो टक्स दिलेला नाही आहे ना म्हणून ब्लाऊज एवढं छान बसतं ना की अगदी त्याचा आकार एकदम छान वाटतो. मी बेल्ट म्हणजे जो 3.5 इंचाचा जो बेल्ट घेतो ना आपण, तो मी फक्त 2.5 आणि 2 इंचाचा असा बेल्ट घेतला आहे. आणि जो बस्ट पॉईंट आहे ना तो अगदी व्यवस्थित म्हणजे उंची त्याची जास्त घ्यायची आणि त्याच्यापुढे आपण जो टक्स असतो तो द्यायचा. आणि मी जो साईडचा टक्स असतो ना तो चौथा टक्स दिलेला नाही आहे, त्याच्यामुळे ब्लाऊज खूप छान बसतं. म्हणजे त्याला आपण 3 टक्स विथ बेल्ट असा ब्लाऊज म्हणू शकतो. आणि हे त्याच्या पुढचं ब्लाऊज, हे ब्लाऊज आहे ना मी व्ही शेपमध्ये बॅकनेक दिला आहे, त्याला असा बो दिला आहे, मागे बांधू शकतो आपण असा. आणि नॉर्मल स्लीव आहेत, एल्बो स्लीव. आणि याला मी फक्त 2 टक्स दिले आहेत. त्याला मी 3 टक्स दिले होते विथ बेल्ट. हा विदाऊट बेल्ट आहे आणि 2 टक्समध्ये आहे. आणि त्याला मी असा गोलाकार असा आकार दिला आहे खालच्या साईडने. आणि म्हणजे तो आपण आयपट्टी हुकपट्टी करतो ना त्या साईडने मी 1 इंच कमी घेतला आहे आणि बाकीचा आकार मी असा गोल दिला आहे. त्याच्याने ब्लाऊज एवढं छान बसतं ना, आधी जुन्या काळामध्ये जसे हिरोईनचे ब्लाऊज असायचे ना तसा ब्लाऊज बसतो आणि तो घालायलाही छान वाटतो. म्हणजे असं वाटत नाही की आपण ब्लाऊज घातला आहे, असं वाटतं की ड्रेस वगैरे आपण घातला आहे. कारण की आपण ड्रेस वगैरे घालतो ना तेव्हा आपल्याला असं कुठेही टोक दिसतोय का, कुठेही आपल्याला टक्स दिसतोय का, हे असं काही प्रॉब्लेम नसतो तसं. आणि ब्लाऊजमध्ये जर तसं असेल ना तर आपलं सारखं लक्ष जातं की टक्स वगैरे आहे. पण याला मी 2 टक्स दिले आहेत म्हणून त्याचं अजिबात असं अनकम्फर्टेबल वाटत नाही. आणि हा आहे मटका गळ्यामध्ये हा ब्लाऊज आहे सिम्पल असा. आणि याला छोट्या स्लीवमध्ये मी असा पफ दिलेला आहे. हा पण ब्लाऊज खूप छान बसतो. तुम्हाला ह्याच्यामधून जर कोणतेही ब्लाऊज आवडले असतील आणि तुम्हाला त्याची कटिंग शिकायची असेल तर मला तसं कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही तसे ब्लाऊज शिवून घ्यायचे असतील तर स्क्रीनशॉट मारून घ्या. आणि सिम्पल साड्यांवर जेवढे तुम्ही छान डिझायनर ब्लाऊज शिवाल ना तेवढ्या साडीला लुक छान येतो आणि ती साडी खूप छान वाटते. आणि जर कितीही भारीतल्या साडीला जर तुम्ही सिम्पल शिवले ना तर त्या साडीला अजिबात लुक येत नाही आणि कोण विचारत नाही की तुम्ही हे ब्लाऊज कुठून शिवलं आहे वगैरे काय, असं काही विचारत नाही. हे पण माझं अगदी सिम्पल असं ब्लाऊज आहे, पण हे पण खूप छान बसतं. तर मी ब्लाऊजसोबत मी त्या साडीवरचा मी जो साडी नेसली आहे ना तो तसे मी फोटो तुम्हाला अटॅच करून याच्यामध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ब्लाऊजच्या बाबतीमध्ये तर नक्की कमेंट करा. आणि तुम्ही व्हिडिओ बघाल तर मला प्रोत्साहन मिळेल आणि मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येईल. चला तर बाय बाय.